नमस्कार शेतकरी मित्रांनो, या 34 जिल्ह्यातील पिक विमा वाटप सुरू. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील 34 जिल्ह्यांमध्ये खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचे वितरण लवकरच सुरू होणार आहे. या वितरणाची प्रक्रिया टप्प्याने राबवली जाणार आहे. प्रथम टप्प्यात 5 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना 25% ग्रामीण विमा रक्कम मिळणार आहे. प्रथम टप्प्यातील 5 जिल्हे आणि लाभार्थी. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. येथील 5 तालुक्यांमधील 30 महसूल मंडळामध्ये हे वितरण केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयांचे वाटप होणार असून 52 महसूल मंडळामध्ये ही रक्कम वितरण केली जाईल. नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामधील 5 लाखाहूनही अधिक शेतकऱ्यांना 500 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यातील 4.5 लाख शेतकऱ्यांना 22 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम 42 महसूल मंडळामध्ये वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळामध्ये देखील मोठ्या प्रमाणात विमा रकमेचे वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 5 जिल्ह्यांव्यतिरिक्त अन्य जिल्ह्यांमधील वैयक्तिक कलमे दाखल केलेले जाणाऱ्या शेतकऱ्यांनाही विमा रक्कम मिळणार आहे. उदाहरणार्थ संभाजीनगर जिल्ह्यात 200 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचे वैयक्तिक कलमे मंजूर झाले आहेत. लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये वैयक्तिक कलमेंचे वितरण होणार आहे. बीड जिल्ह्यात 10 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी कलमे दाखल केली असून त्यापैकी 6 ते 7 लाख शेतकऱ्यांना वैयक्तिक कलमांची रक्कम मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या अनेक शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम आणि कारण अद्याप त्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम जमा झाले नाही. याचे प्रमुख कारण म्हणजे राज्य सरकारचा राज्य हिस्सा अनुदान अद्याप विमा कंपन्यांना प्राप्त झालेला नाही. पूर्वी 2 डिसेंबर नंतर 5 डिसेंबरपासून वितरण होणार असल्याचे सांगण्यात आले होते, परंतु आता 12 ते 13 डिसेंबर 2024 पासून 25% ग्रामीण रकमेचे वितरण सुरू होणार आहे. तर यापूर्वी पीक विमा रकमेच्या वितरण प्रक्रियेत महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. आधी शेतकऱ्यांनी दिलेल्या बँक खात्यात विम्याची रक्कम जमा केली जात होती.
परंतु आता DBTद्वारे आधार संकलन बँक खात्यात ही रक्कम थेट जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधारशी लिंक करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर हे काम केले नसेल तर लवकरात लवकर हे कामही करून घ्या, म्हणजेच तुमच्या बँक खात्यामध्ये हे येण्यास कोणताही विलंब लागणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर हे करावंच लागेल. उर्वरित 28 ते 29 जिल्ह्यांमधील वैयक्तिक कलमे दाखल केलेल्या शेतकऱ्यांच्या प्रकरणाचा विचार जानेवारी 2024मध्ये केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या कालात शेतकऱ्यांच्या नुकसानीचे संरक्षण करून नुकसान भरपाईची रक्कम निश्चित केली जाईल. त्यानंतर या शेतकऱ्यांनाही विमा रक्कम वितरण केले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही आशादायक बातमी आहे. विशेष ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना त्यांना या विमा रकमेमुळे दिलासा मिळणार आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून विमा कंपन्यांना लवकरात लवकर निधी प्राप्त झाल्यास विमा वाटपाची प्रक्रिया अधिक गतिमान होईल अशी आणि शेतकऱ्यांना वितरण मदत मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.